कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख माननीय सुरेशराव चौगले साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तालुका प्रमुख, महिला तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, युवा सेना, सर्व अंगीकृत संघटना व तमाम शिवसैनिक, राधानगरी तालुका. राजस्थानमधील भिलवारा येथील महेश वाटिकामध्ये आयोजित केलेल्या भिलवारा अखिल भारतीय खुल्या आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेत कोल्हापूरच्या कॅन्डिडेट मास्टर अनिश गांधीने अंतिम नवव्या फेरीत मध्य प्रदेशच्या रियांश वैद्यचा पराभव करून 9पैकी 8.5 गुण मिळवून अजिंक्यपदास गवसणी घातली. अनिशला अजिंक्यपदाचे रोख 75,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. दिल्लीचा साईकांतनाथ 7.5 गुण मिळवून उपविजेता ठरला. त्याला रोख 50,000 रुपये व चषक देऊन गौरवले. तसेच 13 वर्षाच्या इचलकरंजीच्या विवान सोनीला 5,000 रुपये रोख व चषक उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून मिळाले. 24 डिसेंबर ते 29 डिसेंबर दरम्यान स्विस लीग पद्धतीने एकूण 9 फेऱ्यात झालेल्या या स्पर्धेत भारतातील जवळजवळ 210 बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. यापैकी 110 बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त होते. 9पैकी 8 विजय मिळवताना अनिशने देवांश शर्मा राजस्थान, अद्वैत पांडे हरियाणा, गिरिराज राणावत राजस्थान, पार्थ गुप्ता उत्तर प्रदेश, FIDE master Ramprakash Punjab, Vikramaditya Mukhiya Rajasthan, Aman Balana Uttar Pradesh, Revansh Vaidya Madhya Pradesh यांचा पराभव केला. तर गुजरातच्या मनेश पटेलने अनिशला बरोबरीत रोखले. चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगले व सचिव मनीष मारलकर व प्रशिक्षक उत्कट लोमटे यांचे अनिशला मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.